नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, काल पेडगाव फाटीला ओपनचं मैदान झालं आणि आज मित्रांनो एक आदत एक बैल असं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, bakasur जेवढा दाट पळतो तेवढा तो जबरदस्त पळतो. मित्रांनो, कालच्या मैदानात काही कारणामुळे सेमीला गाडी bakasur आणि संभाची गाडी फॉल झाली, परंतु मित्रांनो आज नवमिंदकेसरी bakasur नक्की कमबॅक करेल आणि हिंदकेसरी मैदानात सुद्धा bakasurने फायनलचा गुलाल घेतला होता. त्याच्यामुळे मित्रांनो bakasur पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आला आहे. तर मित्रांनो, आज नवमिंदकेसरी bakasurचा पायरा कोण असेल, आपल्या सर्वांना उत्सुकता असते की bakasur कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, आजसुद्धा bakasurचा पायरा फिक्स झाला आहे. कानेर खेडच्या नंद्यासोबत, आदत किंग नंद्यासोबत आज bakasur पळणार आहे. जबरदस्त आणि टॉपचा नंदी आहे तो सुद्धा. तर आजसुद्धा bakasur गुलालात राहो हीच इच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.